Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये हा यश जो आहे तो आता चहा आणि खारी याची टेस्ट घेत असतो तेव्हा त्याला खूप आवडते. तर आता इकडे यश बोलतो की खूप भारी बरं का. तेवढ्यामध्ये ही आपली जी काही कावेरी आहे ती समोर उभी असते आणि ही यामिनी पण समोर उभी असते. आता यश इतका खुश झालेला बघून कावेरी पण खूप खुश होते. कावेरी बोलते की खरोखर तुम्हाला ही चहा खारी आवडली का? तर यश हो असं बोलतो. त्यामध्ये आता पौर्णिमा काकू सुलक्षणाच्या रूममध्ये जातात आणि बोलतात की अहो उद्या गुरुवार आहे, उद्या तिथी पंचमी आहे, उद्या जर निशाचं आणि मकरंदचा जो काही साखरपुडा आहे तो उद्याच्या मुहूर्तावर ठरवलं तर खूप छान होईल असं पौर्णिमा काकू सुलक्षणाला सांगत असते. तर सुलक्षणा बोलते की अगं तो व्यवस्थित झाला पाहिजे, अशी घाई नाही करायची, तयारी करायला वेळ लागणार आहे असं सुलक्षणाही पौर्णिमा काकूंना सांगत असते. त्यावर आता काकू बोलतात की अहो घरच्या घरी करूयात ना आपण हा साखरपुडा, फक्त निशा आणि मकरंदने एकमेकांच्या हातामध्ये अंगठी घालायची, बाकी काय करायचं. तर सुलक्षणा बोलते की एवढी काय घाई तुझी पौर्णिमा, तुला सांगितलेलं ऐकू येत नाही का? परंतु काकू काय ऐकायला तयार नसतात. काकू बोलतात की फक्त हा साखरपुडा आपण उरकून टाकूयात, बाकीचे विधी आपण निवांत करूयात, एकदा साखरपुडा झाला की माझं टेन्शनच गेलं असं पण इकडे काकू या जेव्हा सुलक्षणाला सांगतात तेव्हा आता सुलक्षणा बोलते की आपण अजून निशाची आणि मकरंदची जी काही पत्रिका आहे ती गुरुजींकडे पाठवलेली नाही आहे, तेवढी एकदा बघून घेऊयात. तर पौर्णिमा काकू बोलते की त्याची काहीच गरज नाही आहे, मोबाईलवरती एक ॲप आहे त्यावरती यमुनाने बघितलं सर्व काही क्लिअर आहे. तर सुलक्षणा बोलते की माझा त्या ॲपवर विश्वास नाही आहे, त्या दोघांच्या ज्या काही पत्रिका आहे त्या आपण गुरुजींना दाखवूयात आणि मग डोळा झाकून साखरपुडा करूयात असं पण ही सुलक्षणा काकूंना बोलते आणि काकूंची बोलती बंद करते. दुसरीकडे विद्यावाहिनी किचनमध्ये येतात, तिथे आता ही आपली कावेरी असते. विद्या या आपल्या कावेरीला बोलते की अहो खूप मोठा प्रॉब्लेम होतोय एक, उद्या मकरंद आणि निशाचा साखरपुडा होतोय घरात असं विद्या ही आता या आपल्या कावेरीला सांगते. तर कावेरी खूप टेन्शनमध्ये येते आणि विद्या पण, कारण आता सुलक्षणाने विद्याला या मकरंदची आणि निशाची जी काही पत्रिका आहे ती मागवून घेतलेली असते, त्यामुळे विद्याला हे माहीत झालेलं असतं. आता विद्या ही सर्व हे कावेरीला किचनमध्ये सांगत असते. त्यानंतर सुलक्षणा ही काकूला बोलते की मकरंदची जी काही माहिती आहे तू एवढी नि विद्याला दे. आता इकडे ही निशाची जी काही जन्मवेळ सर्व काही ह्या पत्रिका ज्या आहेत ह्या गुरुजींना पाठवायच्या आहे, त्या पत्रिका तिकडे पाठवा आणि गुरुजी काय बोलतात ते मला लवकरात लवकर सांगा असं पण सुलक्षणा ही आपल्या विद्याला बोलते. तर काकू लगेच बोलतात की उद्या आपण काही झालं तरी साखरपुडा करायचाच असं म्हणत पौर्णिमा काकू लगेच विद्याला तयारीसाठी घेऊन जातात. दुसरीकडे आता कावेरीला ही विद्या सांगते की काय करायचं आपण, उद्या तर साखरपुडा ठरवलाय असं ही विद्या आता कावेरीला सांगत असते आणि कावेरी खूप टेन्शनमध्ये येते.
इकडे आता मकरंद जो आहे तो या कावेरीच्या मोबाईलवरती फोन करतो आणि बोलतो की उद्या माझा आणि निशाचा साखरपुडा होणार आहे. तू मला जितक्या लांब करण्याचा प्रयत्न करतेस ना तितक्या जवळ मी येणार आहे, असं पण इकडे हा मंदार जो आहे तो आपल्या कावेरीला फोनवर धमकावत असतो. त्यानंतर मंदार बोलतो की कावेरी आता मी ह्या धर्माधिक घरचा जावई होणार आहे, त्यामुळे टेन्शनच नाही मला कसलं, असं पण इकडे हा मंदार जो आहे तो कावेरीला फोनवर बोलतो. तर विद्या तिथे येते. आता इकडे ज्यावेळेस हा मंदार हे कावेरीला सर्व फोनवर सांगत असतो तेव्हा विद्या पाठीमागून येऊन उभी राहते आणि यश जो आहे तो पण दरवाजात येऊन उभा राहतो. तेवढ्यामध्ये यशचं लक्ष आता कावेरीकडे जातं. विद्या ही कावेरीला विचारते की वहिनी काय झालं नेमकं, तुम्ही का अपसेट झाल्यात? त्यावेळेस आता कावेरी जी आहे ती आपली दोन बोटे जी आहे ती टेबलवरती हळूहळू खालीवर करत असते आणि यश आता हे सर्व बघत असतो. यशचं लक्ष पूर्णपणे कावेरीकडे असतं. त्यानंतर आता कावेरी ही विद्याला बोलते की विद्याताई मला एक खूप मस्त आयडिया सुचली. त्यावेळेस इकडे विद्या विचारते की कसली हो? तेवढ्यामध्ये कावेरी बोलते की आता त्यांचा पत्रिकावर खूप विश्वास आहे ना, मग आपण एक काम करूयात, त्यांची दोघांची पत्रिका जुळणारच नाही आहे असं आपण सांगूयात, असं अगदी गुरुजींना आपण सांगून ठेवूयात, मग तसंच होईल अगदी, असं पण कावेरी ही विद्याला बोलते. त्यावर विद्या बोलते की वहिनी तुम्हाला खूप आयडिया मस्त सुचली बरं का, आता खूप मस्त हे होणार. तेवढ्यामध्ये आता यश जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की नेमकं ह्या दोघींचं काय हळूहळू बोलणं सुरू आहे. आता यश तिथे येतो आणि दोघींकडे येतो आणि बोलतो की नेमकं तुमचं काय चाललंय. तेवढ्यामध्ये आता कावेरी ही यशकडे बघते आणि विद्यासुद्धा यशकडे बघते. त्यानंतर विद्या बोलते की आमचं बायका बायकांचं चाललंय भाऊजी, तुमचं काय हो मध्येच, असं पण ही विद्या जी आहे ती आता या यशला बोलत असते. नंतर कावेरी आपल्या मनाशी बोलते की माझ्याकडे यश असं का बघतात? त्यावर यश बोलतो की तुम्ही बोलला नाही तरी मला तुमचा आवाज ऐकू येतो आणि सारखं तुमच्याकडेच बघत राहावं असं वाटतं, असं पण यश जो आहे तो या कावेरीला बोलत असतो. त्यावेळेस आता इकडे कावेरी यशकडे बघते तर विद्या आता यशला विचारते की भाऊजी नेमकं तुमचं लक्ष कुठे आहे, आम्ही तुमच्याशी बोलतो आणि तुम्ही काहीच बोलायला नाही. तेवढ्यामध्ये यश बोलतो की काहीच नाही, कारण यशचं पूर्ण कावेरीकडेच लक्ष असतं. विद्या बोलते की भाऊजी तुम्ही झोपायला जा बरं, तुमचे डोळे थोडे सुजलेत, खूप दिवसांचे तुम्ही झोपले नाही, असं पण इकडे ही विद्यावहिनी जी आहे ती यशला बोलते. तेवढ्यामध्ये यश हो असं बोलतो आणि कावेरी आता जे काही मगाशी टेबलवरती थोडेसे बोटे खालीवर करत असते तसेच अगदी यशसुद्धा आपले दोन बोटं असं खालीवर करतो आणि कावेरीकडे बघत राहतो. त्यानंतर आता ही जी काही कावेरी आहे ती बोलते की यशला नेमकं काय झालं, ते असे का बघतात. इकडे आता ही जी काही कावेरी आहे ती छान तयार झालेली असते, कारण आता घरामध्ये साखरपुड्याची तयारी जोरदार सुरू असते. यश पण छान प्रकारे तयार होतो आणि इकडे घरामध्ये लायटिंग करत असतो आणि त्याच वेळेस तिथे आता ही कावेरी इतकी काही सुंदर छान तयार होऊन आलेली असते तेव्हा यश आता कावेरीकडेच एकटक बघत राहतो. तिने गुलाबाचं जे काही फूल आहे ते केसामध्ये माळलेलं असतं आणि सुंदर छान तयार होऊन आता रूममधून ती बाहेर येत असते तेव्हा यशचं लक्ष कावेरीकडे जातं, तो कावेरीकडेच बघत राहतो.
विद्यावहिनी या आपल्या यशला बोलतात की अहो भाऊजी, तुमचं लक्ष कुठे आहे? त्यावर यश बोलतो की नाही हो वहिनी, माझं काम सुरू होतं. तेवढ्यामध्ये आता ह्या विद्यावहिनी पुन्हा बोलतात की नेमकं तुमचं लक्षच कुठं असतं, काय विचित्रपणा वागता तुम्ही, असं पण इकडे ही विद्या आता यशला बोलते आणि ती पण तेथून निघून जाते. आता हा यश जो आहे तो पुन्हा कावेरीकडेच बघत राहतो. कावेरी जी आहे ती समोरच्या टेबलवरती ट्रेमध्ये काही कप असतात ते घेऊन जात असते, परंतु आता यशचं लक्ष मात्र कावेरीकडेच असतं. सुलक्षणासुद्धा छान तयार झालेली असते. इकडे सुलक्षणा आणि पौर्णिमा काकू एकमेकींशी बोलत असतात आणि आपली ही जी काही कावेरी आहे ती आता सर्वांना चहा देत असते. तेवढ्यामध्ये यश कावेरीकडे बघत राहतो आणि कावेरी आता यशकडे बघते. दोघे एकमेकांकडे बघत राहतात, कारण यश हा पूर्ण कावेरीकडेच बघतो हे कावेरीच्या लक्षात येतं आणि कावेरी लगेच आता यशकडे बघते आणि पुन्हा आपली जी काही दिशा आहे दुसऱ्या बाजूने ती जाऊ लागते. आता पुढे जात चालत असतो, त्याचं लक्षच नसतं की नेमकं पुढे काय आहे. एक खूप मोठा खांब असतो आणि तो नेमकं यशच्या डोक्याला लागतो. आता यशला हे समजताच यश आता एकटाच आपल्या मनाशी हसतो आणि लाजू लागतो आणि त्याच खांबाच्या जवळ उभं राहून पुन्हा आता यश कावेरीकडे बघू लागतो, परंतु तेवढ्यात कावेरी निघून गेलेली असते. आता यश पुन्हा कावेरीला बघू लागतो की कावेरी कुठे आहे. तेवढ्यामध्ये कावेरी पाठीमागून येते आणि यशच्या खांद्यावर थोडंसं टच करते. तेव्हा यश पुन्हा वळून कावेरीकडे बघतो. इकडे कावेरी यशच्या समोर एक बोटाची चुटकी वाजवते, कारण कावेरी यशकडे बघत राहते तेव्हा यशचं लक्षच नसतं. यश ही कावेरीला बोलते की अहो तुम्ही मगापासून काहीतरी कारण काढून माझ्याकडे बघता, अशाने लोकांचा गैरसमज होईल. त्यावेळेस इकडे यश बोलतो की गैरसमज खूप झाले होते, परंतु आता ते गैरसमज बाजूला झाले, असं पण यश या कावेरीला बोलतो. आहे ते अगदी स्वच्छ आणि स्पष्ट झालेलं आहे, त्यामुळे कसलंच काळजी करायचं कारण नाही, असं यश आता ह्या कावेरीला बोलतो. त्यावर आता कावेरी बोलते की म्हणजे नेमकं तुम्हाला काय म्हणायचं. आता यश अगदी या कावेरीच्या जवळ येतो आणि बोलतो की म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे, असं यश ह्या कावेरीला बोलतो. तर आता कावेरी जी आहे ती यशकडे बघत राहते. त्यावर आता इकडे कावेरी यशला बोलते की तुमचे विनोद करून जर झाले असतील तर कामाला लागूयात. तेवढ्यामध्ये आता या यशच्या अंगावर ज्या काही लाईट माळ असतात त्या ऑन असतात. तर ही विद्या बोलते की भाऊजी तुम्ही नेमकं असं विचित्र का वागतात, तुम्हाला काही झालं का, काही झालं असेल तर मला सांगा, असं विद्या ही यशला बोलते. तर कावेरी जवळच उभी असते. मध्ये विद्या आता ही आपल्या या वहिनींना बोलते की वहिनी चला आपल्याला खूप कामं आहेत. तर आता विद्या या कावेरीला तेथून घेऊन जाते. त्यावेळेस इकडे यश आपल्या मनाशी बोलतो की करण तर कधीच लागलाय, परंतु तो प्रेमाचा. त्यानंतर इकडे विद्या लगेच बोलते की इतके काही पदार्थ आहेत, आता आता काहीच उपयोग होणार नाही. तेवढ्यामध्ये इकडे ही कावेरी बोलते की हो, किती जरी यांनी तयारी केली ना तरी हा साखरपुडा होणारच नाही, असं पण ही कावेरी आता हळूच या आपल्या विद्यावहिनींना सांगत असते. आता ही पौर्णिमा काकू सुलक्षणाला जे काही अंगठ्यांचे तबक आहे ते पण आणून देते आणि सर्व काही एकदा आहे की नाही तपासून बघा असं काकू हे सुलक्षणाला सांगत असतात. तेवढ्यामध्ये इकडे सुलक्षणा बोलते की एवढी घाई करू नको, ह्या सोन्याच्या अंगठ्या ज्या आहेत त्या काही बाहेर ठेवायच्यात का, बघूयात आपण आतमध्ये ठेवूयात त्या. तर पौर्णिमा काकू लगेच बोलते की एवढ्यामध्ये गुरुजी यायला हवे होते, एव्हाना ते अजून आले नाही असं काकू सुलक्षणाला सांगत असतात. तेवढ्यामध्ये यश पण छान तयार होऊन आपल्या आईजवळ येतो. आईला बोलतो की झाली का तयारी मग? तर सुलक्षणा बोलते की तू एक काम कर, गुरुजींना कॉल कर आणि विचार किती वेळ आहे यायला. आता कावेरी पण जवळच उभी असते. कावेरी यशकडे बघते, यश लगेच मोबाईल हातात घेतो आणि या गुरुजींना कॉल करतो. यश बोलतो की मा, गुरुजींचा फोन not reachable आहे. तेवढ्यामध्ये काकू बोलतात की हे काय नवीन, असा कसा not reachable येतो असं काकू बोलतात. तेवढ्यात सुलक्षणा बोलते की आपण तोपर्यंत किचनमध्ये जाऊन बघूयात. तेवढ्यामध्ये इकडे ही कावेरी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की मंदार, तू जो काही निशाशी लग्न करण्याचा प्लान केलेला आहे तो मी कधीच सक्सेस होऊन देणार नाही असं कावेरी ही आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यामध्ये यश तिथे येतो आणि कावेरीच्या समोर एक बोटाची चुटकी वाजवतो आणि बोलतो की लक्ष कुठे आहे. तर आता ही कावेरी आपल्या मनाशी बोलते की यांना काय सांगू. तेवढ्यामध्ये यश बोलतो की नेमकं तुम्ही कसला विचार करताय? माने जी काही तुमच्यावर जबाबदारी सोपवली होती त्या अर्थी ती पूर्ण झाली. निशा तर अगोदरपेक्षा कॉन्फिडंट झाली. अतिशय महत्त्वाचं म्हणजे तिला तिच्या मनासारखा, तिच्यावर प्रेम करणारा, तिला रिस्पेक्ट देणारा जोडीदार मिळाला असं यश आता ह्या कावेरीला बोलतो. त्यावर आता कावेरी बोलते की निशाचं सर्व काही व्यवस्थित व्हायला पाहिजे, मला तिची खूप काळजी वाटते. त्यावर इकडे यश बोलतो की तुम्ही असं का बोलता? त्यावर आता कावेरी लगेच काहीच बोलत नसते. तेवढ्यामध्ये सुलक्षणा पुन्हा यशला गुरुजी कुठपर्यंत पोहोचले ते फोन कर. तेवढ्यामध्ये गुरुजी आता तिथे येतात. सुलक्षणा गुरुजींना बोलते की अहो मुहूर्त टळून जाईल, आम्ही तुम्हाला किती वेळचा फोन करतोय असं सुलक्षणा ही गुरुजींना विचारते. मकरंदसुद्धा छान तयार होऊन येतो. आता गुरुजी बोलतात की हा साखरपुडा होऊ शकत नाही असं जेव्हा आता गुरुजी सर्वांसमोर बोलतात तेव्हा घरातील सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. मात्र कावेरी खूप खुश होऊन आपल्या ह्या गुरुजींकडे बघत राहते. विद्यावहिनीसुद्धा खूप खुश होतात. बाकीचे सुद्धा सर्वजण खूपच टेन्शनमध्ये येतात. मंदार तर आता ह्या कावेरीकडे बघत राहतो आणि सुलक्षणाकडे सुद्धा. आणि विद्यावहिनी ज्या असतात त्या एकमेकींकडे बघतात की नेमकं काय झालं. तर गुरुजी बोलतात की निशा आणि मकरंदराव यांच्या पत्रिका जुळत नाही असं जेव्हा आता गुरुजी सर्वांसमोर सांगतात त्यावेळेस सर्वजण आता खूप टेन्शनमध्ये येतात. त्यावर इकडे गुरुजी बोलतात की हा साखरपुडा जर केला तर मुलीच्या आयुष्याचा घात केल्यासारखं आहे असं गुरुजी हे बोलत असतात. आता तर पौर्णिमा काकूंना खूप टेन्शन येतं.
हे जर लग्न झालं तर ही मुलगी जी आहे ती आयुष्यात कधीच सुखी राहू शकत नाही, ही काळ्या दगडावरील रेघ आहे असं गुरुजीही सुलक्षणाला सांगतात. त्यावर आता इकडे मंदारा जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की मला माहीत आहे हा कावेरीचाच डाव आहे. तेवढ्यामध्ये पौर्णिमा काकू बोलतात की अहो गुरुजी नेमकं काय झालं, असं का बोलताय तुम्ही? तर गुरुजी बोलतात की हे बघा, मुलीच्या पत्रिकेमध्ये चंद्र जो आहे तो विशेष स्थानी आहे, मुलाच्या पत्रिकेमध्ये ते एकाच ठिकाणी आहेत. हे जे आहे ना हे म्हणजे आग आणि धूर यांचा योग आहे असं गुरुजी बोलत असतात. हा जो काही दोष आहे तो म्हणजे श्वास घेण्याच्या अगोदरच गुदमरायला लावलेला आहे आहे असं जेव्हा आता गुरुजी बोलतात तेव्हा आता पौर्णिमा काकू बोलते की अहो जेव्हा आम्ही त्या ॲपवर बघितल्या होत्या सर्व काही व्यवस्थित जुळलेलं होतं. तर गुरुजी बोलतात की अहो मी माझ्या स्वतःच्या हाताने त्या कुंडल्या बघितल्या आणि पत्रिका तपासून बघितलेल्या आहेत, त्या काही जुळू शकत नाही. पौर्णिमाताई तुम्ही माझं ऐका, पत्रिकेत शंभर टक्के दोष आहे असं जेव्हा आता गुरुजी बोलतात तर पौर्णिमा काकू लगेच रडायला लागते. मुलीचं जर तुम्ही त्या मुलाशी लग्न लावून दिलं तर वैवाहिक जीवन जे आहे ना ते त्यांचं खूप अवघड होणार आहे असं पण गुरुजी आता बोलत असतात. कावेरी आपल्या मनाशी बोलते की तू किती जरी प्रयत्न केले ना मंदार तरी मी तुझं लग्न निशाशी होऊन देणार नाही ह्या जन्मात तरी. त्या भागामध्ये असं बघायला मिळतं की हा मंदार जो आहे तो सुलक्षणाला बोलतो की निशाने जर निर्जळी उपवास करून तुळशी मातेला एकशे दहा प्रदक्षिणा घातल्या तर आमचं लग्न होऊ शकतं. आणि आता सुलक्षणा लगेच मंदारच्या सांगण्यानुसार निशाला हे कडक व्रत जे आहे ते करण्यासाठी लावते आणि ते व्रत करत असताना या आपल्या निशाला कुणी स्पर्श करायचा नसतो. तेवढ्यामध्ये तिथे कावेरी येते आणि कावेरी ह्या निशाला बोलते की निशा थांब. त्यावेळेस जेव्हा आता कावेरी तिथे येते तर कावेरी बोलते की तुझी पत्रिका क्लिअर आहे हे कुणी सांगितलं. त्याच वेळेस तिथे आता हा मंदार येतो आणि तो कावेरीकडे खूप रागाने बघतो. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.